तर वनरक्षक बनण्यासाठी तुमचं टार्गेट काय पाहिजे? तर बघा, मी धुळे वनरक्षकला मागच्या वर्षी पेपर दिला होता, तर त्याच्यामध्ये मला वाटते ब्याण्णव मार्क आले होते. ब्याण्णव का एकशे दोन आयडिया नाही, पण या दोन्हीपैकी एक स्कोअर होता माझा. तर बघा, तुमची तीस बुद्धिमत्ता, तीस गणित, तीस मराठी आणि तीस जनरल नॉलेज असं तुमचे क्वेश्चन असतात. टोटल एकशे वीस मार्काचं. तर तुमचा शंभर प्लस स्कोअर आला पाहिजे. आता तुम्ही म्हणणार की मागच्या वर्षी एकशे सत्तर कट ऑफ गेला होता, पण कशामुळे गेला होता की जसं मेंढरं पळतात तशी मागं पोरं पळाली. माझं एवढंच म्हणणं आहे की फॉर्म बघून टाका. जसं मी धुळेला फॉर्म टाकला होता, कट ऑफ पण बघा एकशे बावन्नचा कट ऑफ होता आणि मी फिजिकल दिला असता तर मी आज वनरक्षक कॉन्स्टेबल असतो, पण माझी इच्छा नव्हती कारण माझ्याकडे होम पोस्टिंग आहे. तर बघा, फॉर्म टाकण्यामुळे पन्नास टक्के कॉम्पिटिशन कमी होते. जसं पोलीस भरतीमध्ये पण तुम्ही सांगतो की मुंबईला पळाले, पण पुणे लोहमार्गचा फिजिकलचा कट ऑफ बघा एकतीसच होता. आणि तुम्ही म्हणणार की फॉर्म कसा कळतो, त्याच्यासाठी तुम्ही मला फॉलो करू शकता. जेव्हा पण कधी फॉर्म भरायच्या जागा येतील, मी तुम्हाला खरंच एकशे एक टक्का माहिती देईन की कुठं फॉर्म कमी आलेत. फक्त फॉर्म टाकायला लेट करायचा. आणि मला माहिती की टोकन नंबर कसं बघायचं, किती वेळा बघायचं, थोडंफार डोकं वापरलं तर तुमचं सिलेक्शन पक्क आहे, कारण पन्नास टक्के कॉम्पिटिशन फॉर्म टाकण्यामध्येच असते.